सुंदर व्यवस्था केलेली आहे. कबशीच्या आकाराचं मैदान केलेलं आहे. खासबागच्या धर्तीवरती हे फार मोठं कुस्ती बघण्यासाठी स्टेडियम तयार केलेला आहे. त्यामुळे विनंती आहे, कोणी ऐसी जगह पर बैठे कोई ना कहे उठ, ऐसी जगह पर बैठे कोई ना कहे उठ, ऐसी बात बोलिए कोई ना कहे झूठ. अशा जागेवरती बसा. या साईडला थोडंसं आता ऊन लागतंय. ऑलिम्पिक वीर खशाबा जाधव गॅलरीमध्ये, रुस्तुमी हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा या गॅलरीमध्ये ऊन लागतंय, पण थोड्या वेळामध्ये सूर्य मावळतीकडे झुकल. उन्हाची तीव्रता आता कमी झालेली आहे. उगीच ग्राउंडमध्ये न फिरता तुम्ही जागा पकडा. इथून पुढं एका तासानं मुंगी शिरायला जागा उरणार नाही.
पोस्टरमध्ये बॉक्समध्ये ज्यांच्या कुस्त्या जोडल्या त्या पैलवानाला विनंती, आपण हजेरी लावायची आहे मैदानामध्ये. एक मी नम्र विनंती करतोय, भारत देशाचे भाग्यविधाते, आपल्या सर्वांचं दैवत पद्मविभूषण माजी केंद्रीय कृषी मंत्री माननीय शरदचंद्र पवार साहेब यांचं आगमन झाल्यानंतर कोणीही आजूबाजूला कृपया उभे राहू नये ही नम्र विनंती आहे. आणि जी VIP बैठक व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणीच आपण बसून घ्यावं ही नम्र विनंती आहे. मी परत एकदा अनाऊन्स करतो, डाव्या बाजूस बारामती शहर आणि ग्रामीणचे पदाधिकारी बसतील, उजव्या बाजूस मान्यवर कुस्ती क्षेत्रातील नामवंत पैलवान बसतील आणि मुख्य स्टेजवरती पवार परिवारातील जे मान्यवर असतील, मान्य पवार साहेब असतील, श्रीनिवास बापू असतील, त्याचबरोबर युगेंद्र दादा आणि त्यांचे काही सहकार्य मुख्य व्यासपीठावरती स्थानापन्न होतील ही नम्र विनंती आहे.
1 ते 12 नंबर, 1 ते 22 नंबर पर्यंतच्या कुस्त्या आता सुरू झालेल्या आहेत आणि राहिलेले जे कुस्त्या आहेत त्या बॉक्स मधल्या कुस्त्या आहेत प्रेक्षणीय, आणि त्या प्रेक्षणीय मधल्या कुस्त्या जर सुरू झाल्या तर परत खालची कुस्ती एकही लावली जाणार नाही. आयोजन कमिटीचा अंतिम निर्णय झालेला आहे. संतोष पडळकर सस्तीवाडी आणि प्रदीप ठाकूर सांगली यांनी कपडे काढून तयारीला लागा. चला, प्रेक्षणीय कुस्त्यातली 5 नंबरची कुस्ती.
1 नंबर पासून 22 नंबरच्या पर्यंत सर्व पैलवान ताबडतोब कपडे काढून तयार राहायचंय.
पैलवान अभिजित देवकाते बारामती आणि संग्राम भोसले पुणे तयारीला लागा. शंकर माने बारामती आणि शेखर दोडके हनुमान आखाडा तयारीला लागा. पैलवान नामदेव कोकाटे आणि सुमित मरगजे तयारीला लागा. देवा कदम बारामती आणि सोमनाथ डोंबाळे सुपा तयारीला लागा. गणेश खडके भिगवण आणि शिवाजी टकले. ओ ओ ओ
झाले झाले झाले.
ओ
ए
63 नंबर
ओ
गौरव लडकात आणि पैलवान भैया लोंढे.
झाले.
sambha म्हणतोय सोडकी आणि रोह विजविराज म्हणतोय मी नाही सोडणार. हे लहान आहे दिसायला पोर पण लय चावट आहे तुम्ही. अगाय I I. आणि पंचाच्या निर्णयानुसार
झाले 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 होते. झालंय झालंय हातात.
काजरचा आहे sambha, पण त्याला घराकडे जाऊ देतो का नाही मग? पोटातला आतडी कोतळा सर्व दिसायला लागलेला आहे.
sambha, ए sambha, इकडे बघ, इकडे हात कर, इकडे हात करा, हा इकडे.
करा की टाळ्या उद्या लेकरासाठी. जीव जीव.